या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांची 15 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून असलेली कारकीर्द, 14 ते 24 दोन वेळा पंतप्रधान होऊन आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, ती पंतप्रधान म्हणून कारकीर्द, यातून सर्वसामान्य माणसांचा त्यांच्यावरचा विश्वास इतका वाढलाय की यांच्या नेतृत्वाखाली सरकार फॉर्म होऊ देत की त्या राज्याचा, त्या राज्यातल्या माणसाचा विकासच होणार. याला अपवाद 24ची लोकसभा थोडी राहिली, खोटा नॅरेटिव्ह, खोटा समज निर्माण केला गेला आणि तो लोकसभेनंतर लोकांनाही कळला की गडबड झाली. अनेक जण मोदीजींना लोकसभेत मतं न देणारे पस्तावले आणि म्हणाले आपली मोठी चूक झाली, ती त्यांनी विधानसभेत करेक्ट केली. त्यामुळे लोकसभेतल्या खोटं बोलवून मिळालेल्या यशानंतर विरोधकांना असं वाटलं होतं की मोदीजींचा करिश्मा राहिला नाही, पण त्यानंतर होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या लक्षात आलं की मोदीजींचा करिश्मा संपलेला नाही, मोदीजींचा करिश्मा संपणार नाही. त्याप्रमाणे हरियाणातही यश मिळालं, महाराष्ट्रातही यश मिळालं आणि दोन्ही ठिकाणी वन वे यश मिळालं. दिल्लीमध्येही जवळजवळ ती स्थिती आहे. अजूनही सगळे फायनल रिझल्ट येऊ द्या, कारण दिल्लीतले मतदारसंघ छोटे आहेत, 80,000 90,000, म्हणजे पुण्यामध्ये प्रभाग जो असतो त्याच्यापेक्षा सुद्धा ते छोटे आहेत. दिल्ली पुण्यातले काही प्रभाग 1,27,000 असतात आणि त्यामुळे थोडं निकालाचा निवडणूक आयोगाने शेवटचं वाक्य घोषित होईपर्यंत थांबू, परंतु जवळजवळ क्लिअर आहे की सरकार तर येत आहे, परंतु चांगल्या मार्जिनचं सरकार येत आहे आणि त्यातून हे सिद्ध झालं की मोदीजींचा करिश्मा संपला नाही, संपणार नाही. आणि करिश्मा हा शब्दही नाही, सामान्य माणसाला विश्वास आहे. असं आहे की त्यांनी दावा केलेला फोल ठरला, हे रिझल्ट वरून दिसतंय. आता सुरू होईल. काल जसं राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही आकडे मांडण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा निवडणूक आयोगाने त्याच्यावरची आपली बाजू मांडली आहे. निवडणूक आयोगाने कालच्या प्रेस कॉन्फरन्स नंतरही म्हटलंय की यावर आम्ही उत्तर देणार आहोत, परंतु लोकांनाही लक्षात आलं की अरे 30-30 कॅसेट काय चालवता. कर्नाटकात यश मिळालं की आयोग आपलं हे EVM चांगला, केंद्रामध्ये NDAची पिछेहाट झाली EVM चांगला, आणि लगेच महाराष्ट्रात निकाल लागले की मग घोटाळे झाले, हे झाले. हे काही लोक आता अशा काही लोकांच्या प्रतिक्रिया म्हणणं हे बघेनासेच झालेलं आहे.
दादा, काँग्रेसला एक देखील जागा, एक सुद्धा जागा काँग्रेसकडे येताना दिसत नाही.
दादा, मुलींना मोफत शिक्षण केलंय.
संजय राऊत म्हणतायत की जर काँग्रेस आणि आप एकत्र असते तर हा निकाल काहीतरी वेगळा आला.
म्हणजे जरतरची भाषा बोलण्यात आता काय अर्थ आहे? कुणी अडवलं होतं का एकत्र यायला? संजय राऊत तर असे महान नेते आहेत की ते दोघांमधला समझोता करू शकले असते, आणि त्यामुळे काँग्रेसला सपोर्ट न करता शिवसेनेने आपला सपोर्ट केला.
तिथेच मोठी ठिणगी पडलेली आहे. आणि त्या ठिणगीनंतर आता रिझल्ट झाल्यानंतर तर काँग्रेस या कोणाला म्हणजे काँग्रेस मधून म्हणजे त्या आघाडीतून इतरांनी बाहेर पडण्यापेक्षा तर काँग्रेसच बाहेर पडेल की तुमचं तुम्हाला लखलावं.
तर इतकी मतं
दादा, मुलींना शिक्षण मोफत केलंय.
भाजपला कशी काय मिळू शकतात? काय भाजपकडे जादूची कांडी आहे का?
मतांचा टक्का वाढलेला आहे.
काय एकनाथ शिंदेकडून काळी जादू शिकली आहेत का, असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे.
तुम्हाला सापडली संजय राऊतांना अशा प्रकारे जादूच्या कांडीने रिझल्ट चांगले मिळतात असं वाटत असेल तर त्यांनी रोज सकाळी प्रेसशी बोलण्यामध्ये वेळ न घालवता साधना करावी आणि ती जादूची कांडी शोधावी. दिली तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं तुमचं म्हणणं असल्यामुळे मी परवा बांद्र्याच्या थडुमल सहानी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेलो. 148 मुलींना 1 रुपये न भरता ऍडमिशन मिळालं आणि आमच्या डिपार्टमेंटचे पैसे कॉलेजेसना जायलाही सुरुवात झाली. त्या थडुमल सहानीला त्या दिवशी जवळजवळ 148 148 मुलींच्या फीची रिएम्बर्समेंट मिळाली होती. एक पण मुलगी अशी नाही मिळाली मला की जे असं म्हणेल की बा माझे पैसे घेतले अशी ना. आणि मी ठरवलंय की प्रत्येक आठवड्याला एक कॉलेज करणार. त्यामुळे पुढच्या आठवड्यातलं कॉलेज तुम्ही मला सांगा, मी जातो.
दादा, समरजित सिंह घाटगे पुन्हा घर वापसी आहे.
नेट सेट झालेले अनेक जण प्राध्यापक भरती कधी होईल या सगळ्या प्रतीक्षेमध्ये आहे.
हा,
आपल्याला
असं आहे की विद्यापीठांमध्ये ज्या 700 जागा आम्ही सँक्शन केल्या आहेत, ज्यात गोंडवाना युनिव्हर्सिटीने घाईने भरल्या, पण बाकीच्या युनिव्हर्सिटीच्या रोस्टर फिक्स करणं, मग मध्येच SCBC आरक्षण मिळाल्यामुळे पुन्हा रोस्टर बदललं, याच्यामध्ये त्यांचं राहिलं आणि राज्यपालाने त्याच्यावर स्टे दिला. आम्ही राज्यपालांना विनंती करतो आहे की कधी नव्हे ते 20 वर्षानंतर आम्हाला 2100 कॉलेजेससाठी आणि 700 विद्यापीठांसाठी भरती करायला परवानगी मिळाली, तर तुम्ही हा स्टे उठवा. त्यांचं म्हणणं असं की MPSC घ्याव्या, ते फार प्रॅक्टिकल नाही आहे. मग त्यांचं म्हणणं आहे की निदान तुम्ही जे इंटरव्ह्यू घेता, तुम्ही जे सिलेक्शन करता त्याची कार्यपद्धती मला लिहून द्या. ती काल दिली आहे की किती आम्ही पारदर्शकपणे करतो. नव्याने काही तुम्हाला पारदर्शकतेसाठी मुद्दे जोडायचे, जसं ते म्हणाले की इंटरव्ह्यूचं व्हिडिओ शूटिंग व्हावं, आम्हाला मान्य आहे. मुळात राज्यपालांचे 2 जण त्या सिलेक्शन कमिटीवर असतात, मग असं ते का म्हणतात मला माहित नाही, पण राज्यपालांवर टीका करणं चुकीचं आहे, तुम्हाला हेतूही नाही, मी त्या स्वभावाचाही नाही. फक्त आम्ही त्यांची जी थोडी अपुरी माहिती आहे ती पूर्ण करतो. त्याच्यातून 700 रिक्रुटमेंट ही मोठी आहे. आणि मग आम्ही माननीय अजितदादांना कन्व्हिन्स केलंय की 17 ते 25 जेवढे रिटायर झाले तेवढ्या तरी जागा आम्हाला भरायला द्या. ते मग अजितदादांनी मान्य केलं आणि त्या बहुतेक 4000 असतील. त्यांनाच विचारलं पाहिजे, त्यांनाच विचारलं.
दादा, लाडके
भाजपचे वरिष्ठ नेते संकेत देतात असं
नाही, भाजपचे आता एक दोघा तिघांची समिती झाली. प्रत्येक नाव त्या त्या जिल्ह्याला अधिकार ठेवले नाही, प्रत्येक नाव एका समितीकडे जाईल, शहानिशा होईल, तराजू लावून प्लस मायनसच बघितले जातील, मग निर्णय होईल.
आता 5 लाख लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे, यामुळं राज्य.
असं आहे की 2 कोटी 42 लाख महिलांना मिळालं.
कसं आहे, ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणायचं का ग्लास अर्धा भरला आहे असं म्हणायचं? हे ग्लास अर्धा रिकामा आहे म्हणतात, आम्ही ग्लास अर्धा भरलाय म्हणतो. 2 कोटी 42 लाखामधल्या 5 लाख महिलांची एलिजिबल नसल्यामुळे जर वजा झाली, त्यांच्याकडे कार आहे, त्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे, एका घरामध्ये जास्त महिलांनी घेतलेलं आहे, अशी 5 लाख देतोय किती? 2 कोटी 42 लाख, म्हणजे अजूनही 2 कोटी 37 लाख महिलांना मिळेल. त्यामुळे त्याच्यामध्ये असा आरडाओरडा करण्याचे कारण नाही. तुमचं म्हणणं असं आहे का की जे एलिजिबल नाहीत, इन्कम टॅक्स भरणारे आहेत त्यांना द्या? बरं, हाही निर्णय झालेला आहे की त्यांच्यावर कारवाई होणार नाही. हाही निर्णय झाला आहे की त्यांच्यावर परत घेतले जाणार नाही. मी अगदी दाव्याने सांगतो, कारण कॅबिनेटवर याविषयी चर्चा झाली की आता त्यांचे गेलेले कुठे पुन्हा परत घेत बसताय, पण आता पुढे द्यायचे नाही असं ठरवावं लागेल. प्रोव्हिजन होईल. दोन गोष्टी असतात, पुरवणी असते आणि मेन बजेट असतं. त्यामुळे मार्चच्या 3 तारखेला अधिवेशन सुरू होईल, बहुधा मार्चच्या 10ला बजेट आहे, बजेट संपतं मार्च एंडला, पैसे अलॉट व्हायला सुरू होतील. चला, ती कार्यपद्धतीच आहे, ती ज्याची हिंमत आहे त्यांनीच कामं घ्यायची, त्याने बँकेतून सीसी काढायचं असतं.
नाही, पण ते आता भीती वाटते की लाडकी बहीणमुळे कुठे आमची कुठेतरी
नाही नाही,
सगळे पैसे थकलेले
आमच्या पैसे
तुम्हाला एक सांगतो,
आहेत म्हणजे.
काम बंदमुळे.
तुम्ही पण कॉन्ट्रॅक्टर व्हायला लागत नाही, सरकारचा पैसा कधीही बुडत नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.